भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांसह संबंधितांवर गुन्हा दाखल करा, अन्यथा कुटुंबासह आत्मदहन करू, मृत अभियंत्याच्या कुटुंबाचा इशारा. भाजपाचे जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह त्यांच्या स्वीय सहाय्यक विरोधात गुन्हा दाखल करावा, अन्यथा कुटुंबासह आत्मदहन करू, असा इशारा SANGLI तील एका कुटुंबाकडून पोलिसांना देण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वी SANGLI तल्या कृष्णा नदीमध्ये जत पंचायत समितीमध्ये कार्यरत असणाऱ्या कनिष्ठ अभियंता अवधूत वडार याचा मृतदेह आढळून आला होता. याप्रमाणे मृत वडार कुटुंबाकडून हा घातपात असल्याचा आरोप करत बिल काढण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकरांसह त्यांचे स्वीय सहाय्यक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांकडून मानसिक छळ करण्यात आला असून यातूनच हा घातपात प्रकार घडल्याचा आरोप देखील मृत वडार कुटुंबाकडून करण्यात आलेला आहे. दरम्यान या प्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत, अन्यथा पोलीस ठाण्यासमोर कुटुंबासह आत्महत्या करू असा इशारा देण्यात आलेला आहे. दरम्यान शहर पोलिसांकडून या प्रकरणी तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
रवीना, माझं नाव रवीना अशोक वडार, अ, मयत अ, शाखा अभियंता अवधूत अशोक वडार याची मी नात्याने बहीण असून दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्याचा घातपात घडवून आणलेला आहे. त्या दिवशी तो व्हिडिओ कॉन्फरन्स अटेंड करण्यासाठी ऑफिसमध्ये गेला आणि काहीच वेळात तो घरी येऊन त्याने आक्रोश केला की ही लोक मला मारून टाकणार आहेत. कारण विचारता तो म्हणाला की ॲडिशनल सीईओ मनोज जाधव आणि सीईओ विशाल अ, नरवाडे यांनी त्याला तुझा मेमोच काढतो अशा अपमानजनक भाषेमध्ये त्याला घातपात घडवण्यासाठी प्रवृत्त केलं. त्यानंतर त्या दिवशी तो घरातून निघून गेला आणि त्याच्या आम्हाला अ, नदीमध्ये, कृष्णा नदीमध्ये त्याचा मृतदेह सापडला, त्याला पोहता येत असून सुद्धा. त्या दिवशीची ही घटना. त्याच्या आधी सहा महिने काही लोकांना त्याला प्रचंड मानसिक त्रास दिलेला आहे. त्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी पी एच्या मार्फत त्याचं नाव अ, विजय अ, मेटकर यामार्फत असे म्हणायचे की तुझ्या बापाच्या खिशातून बिल काढत नाहीस, तुझ्या घरातून बिल देत नाहीस, सांगतोय तेवढं कर, सांगल तेवढा आकडा तू लिही, असं त्याला ऑफिसमध्ये नेऊन, आमदाराच्या ऑफिसमध्ये नेऊन त्याच्याकडनं ही बिलं काढून घेतलेली आहेत. हे झालं सहा महिन्यापूर्वी. त्याचसोबत अ, त्याला अ, माजी जिल्हा परिषद सदस्या यांचे पती सुनील पवार यांनी प्रचंड मानसिकता दिलेला आहे. घरातून घेऊन जाऊन त्याला गाडीत बसवून दमदाटी करून त्याला आम्ही सांगतोय तसं करायचं, नाहीतर त्याला अपमानजनक भाषेत घाण घाण शिव्या वगैरे देऊन त्याचा मानसिक स्थळ अ, छळ केला. त्याच पर- पद्धतीनं त्याचे वरिष्ठ हेमंत गायकवाड आणि लोकरे सर यांनी त्याला यांनी त्याला प्रचंड कामानिमित्त त्रास दिलेला आहे. त्याच्या कामामध्ये सतत चुका काढून त्याला सतत घाणघाण शिव्या देऊन त्याला घाणघाण बोलून त्याला आत्महत्येस प्रवृत्त केलं किंवा त्याचा घातपात घडवण्याचा प्रयत्न करून आणलेला आहे. आणि आत्ताचे व्हिडिओ आणि पहिलेचे व्हिडिओ, आधीचे व्हिडिओ या लोकांनी सुद्धा त्याचा मानसिक छळ केलेला आहे. त्याला घाण भाषेमध्ये बोलून त्याचा घातपात घडवून आणलेला आहे. आणि आम्ही याबद्दलची नोंद करण्यासाठी ऑफिसला आल्यानंतर इकडची लोक म्हणजे अधिकारी लोक आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. त्यांना आम्ही नोंद झालेला कागद द्या म्हटल्यानंतर, गुन्हा नोंद झालेला कागद द्या म्हटल्यानंतर त्यांनी आम्हाला फक्त घटनाक्रम झालेला कागद लिहून दिला छापून. तर त्यांनी साधी नोंद सुद्धा घेत नाहीयेत. चार दिवस झाले या घटनेला, शुक्रवारी घटना घडली तरी सुद्धा ते म्हणतायत की थोडा वेळ लागेल कारण आकस्मिक मृत्यू आहे. तर माझं हे म्हणणं आहे की गोपीचंद पडळकर, त्याचा पी ए विजय मेटकर, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्यांचा पती सुनील पवार, त्या त्याचबरोबर वरिष्ठ अधिकारी हेमंत गायकवाड, लोकरे गा लोकरे सर आणि बीडीओ, आत्ताचे त्याचे बीडीओ ऑफिसमधले आणि पूर्वीचे सुद्धा, या संबंधितांवरती तात्काळ तात्काळ कारवाई करावी. विजय नरवाडे आणि ॲडिशनल सीईओ, ज्या दिवशी त्याचा अपमान झाला त्या दिवशी शुक्रवारी सीईओ विजय नरवाडे सर, विशाल नरवाडे आणि मनोज जाधव या पूर्ण संबंधितांवर कारवाईसाठी चक्र फिरवा, अन्यथा आम्ही आम्ही आत्मदहन करू. आणि त्याला ऑफिस ऑफिस त्याला ऑफिसमध्ये न घेऊन जाता आमदाराच्या ऑफिसमध्ये घेऊन जाऊन त्याच्यावर बळजबरी करून तुझ्या बापाच्या खिशातनं देत नाहीस, तुझ्या घरातनं तू बिल काढत नाहीस, सांगतोय तेवढं कर, असं करून त्याला दमदाटी करून जातीवाचक आईवरून घाणघाण शिव्या देऊन त्याचा मानसिक स्थळ करून शेवटी त्याचा घातपात घडवलेला आहे. तर आम्हाला त्याला बोगस कामं, बोगस बिलं काढण्यासाठी त्याला प्रवृत्त केलेला आहे. तो मला म्हणायचा की माझ्याकडनं बोगस कामं ह्यांनी करून घेतलेले आहेत, माझा सगळं घातपात हे घडवणारच आहेत आणि ते शुक्रवारी घडलेलं आहे. बारा तारखेला घडून आज पण गुन्हा नोंद झालेला नाहीये. त्यामुळे गुन्हा नोंद करून घ्या, अन्यथा आम्ही त्याच पद्धतीनं आम्ही स्वतःचा आत्महत्या करू.
मी विनायक कलकुडगी, वडर समाज जिल्हाध्यक्ष. आमच्या समाजाचा अभियंता अवधूत वडर याचं जे चार दिवसापूर्वी दुःखद निधन झालेलं आहे आणि त्याला आत्महत्येस ज्यांनी प्रवृत्त केलेलं आहे अशा अधिकारी व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना गुन्हे दाखल जर झाले नाहीत तर येत्या चार दिवसात आम्ही कलेक्टर ऑफिसवरती समाजाचा भव्य असा मोर्चा काढू व जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसू.
Bureau report, S B N Marathi.